आनंद बघा चेहऱ्यावरचा. टेस्ट करून बघूया आपण कसं आहे ते. पहिलं चिकन सुक्क खाते. रोटी बघा केवढी आहे, बापरे. कोकोमेलन इथे पण आहे. हॉटेलचा एंट्रन्स आहे हा, HP hotel paytha. Hi, hello, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आमचा फायनली shrawan संपलेला आहे. <laughs> मी आणि दीदी आलो आहोत नॉनव्हेज खाण्यासाठी हॉटेल HP मध्ये ना. चला तर मग इकडची चिकन थाळी बघूया कशी येते. दीदी इथे पहिल्यांदा येऊन गेली आहे मम्मी सोबत, मी फर्स्ट टाइम आली आहे. बघूया कशी आहे चिकन थाळी. हे रेट्स आहे तिकडचे. चिकन थाळी 220 रुपीजला, अनलिमिटेड ना दी? unlimited chicken thali, रोटी, चपाती आणि भाकरीचा ऑप्शन मिळतो ना आपल्याला. आणि चेंज पण करू शकतो आपण. आम्ही 2 चिकन थाळी मागवली आहे. वाजलेत रात्रीचे 9 आणि हॉटेलमध्ये गर्दी आहे बरीच. फॅमिली पण आहे, फॅमिलीसाठी वेगळं सेक्शन आहे आणि तिथे <laughs> समजून जावा ते वेगळं सेक्शन आहे. ताट की काय आहे, केवढं मोठं आहे. रोटी बघा केवढी आहे, बापरे. कोकोमेलन इथे पण आहे. आनंद बघा चेहऱ्यावरचा. चिकन थाळी आलेली आहे. मी इथे चपाती मागवली होती. रोटीचा आणि भाकरीचा पण ऑप्शन आहे. दीने तिथे रोटी मागवली आहे. काय काय तुम्हाला सांगते. 220 रुपीजची अनलिमिटेड थाळी, चपाती आहे, इथे चिकन सुक्का आहे, ही अंडाची ग्रेव्ही आहे, अंड पण आहे याच्यामध्ये.
अंड्याची ग्रेव्ही आहे. हा मस्त तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी आणि कांदा लिंबू. मस्त दिसते ना? <laughs> कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं? shrawan संपला की नाही तुमचा? चला या जेवायला या. दीदीने इथे ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे. दीदी, कशी आहे टेस्ट? छान. ताटच केवढं मोठं आहे बघा ना. <laughs> दीदी आणि मीच आहोत आज, आज हे नाही आहेत. कसं वाटतंय थंडीमध्ये मस्त गरम गरम तांबडा रस्सा, पांढरा रस्सा? मी पण टेस्ट करते आता. चला टेस्ट करून बघूया आपण. तशी मी जास्त चिकन लवर, मटन लवर नाही, फिश लवर. टेस्ट करून बघूया आपण कसं आहे ते. पहिलं चिकन सुक्कं खाते. चिकन एकदम सॉफ्ट लागते हाताला. हे बघा, पटकन हे होतंय. टेस्ट करून बघूया. मस्त एकदम टेस्ट, जास्त तिखट नाहीये, असं गोड पण नाही लागत आहे खोबऱ्यामुळे. मस्त आहे. तांबडा रस्सा पिऊया. वाटी डायरेक्ट तोंडाला. वा वा, थंडीमध्ये मस्त गरम गरम तांबडा रस्सा प्यायची मज्जा वेगळी आहे. हा मस्त आहे. आता गरम गरम एकदम. मस्त आहे. कधी छान आहे टेस्ट, मस्त आहे, एकदम मस्त आहे. सोलकढी पिऊया थोडीशी. हा, थंड थंड. हे सगळं गरम गरम आणि हे नंतर थंड होणं. मस्त. चला जेवूया आता. या तुम्ही पण जेवायला.
ताटं जसं देतात ना मटण, ते खाता येतं. ते असं डिश मध्ये खाता नाही.
डिश मध्ये दिलं खाता येत नाही. सेकंड राऊंड मध्ये इथे मी रोटी मागवली आहे. दीदी बोलली रोटी खाऊन बघ. दीदीने रोटीच खाल्ली आहे पहिली पण. रस्स्याची वाट बघतोय, रस्सा संपला. <laughs> तांबडा रस्साच्या वरती बघा कसा हा मांद्या तरंगत होता मस्तपैकी. ह्याला मांद्या बोलतात आमच्याकडे, म्हणजे आईंनी सांगितले मला. तुमच्याकडे काय बोलतात त्याला? रस्सा थोडा थंड होण्याची वाट बघतोय पिण्यासाठी. कुठवर आले? चालू आहे. राईस मागवलेला आहे, मस्त गरम गरम वाफळता राईस आहे एकदम. इंद्रायणी तांदूळाचा भात आहे. रोटीमध्येच अर्ध पोट भरून गेले पूर्ण. आता राईस खायचा. दीदीचं चालू आहे अजून रोटी खाणं. फायनली सगळं संपलेलं आहे. सुकून मिला इधर. चला आता बिल पेमेंट करतो आणि बाहेरचा परिसर दाखवते तुम्हाला हॉटेलचा. हॉटेलचा एंट्रन्स आहे हा, HP hotel paytha. आणि आता वाजलेत 10, तरी पण गर्दी भरपूर आहे बघा. पार्किंगमध्ये किती गाड्या दिसतात. पार्किंग स्पेस आहे तिथे, वॉशरूम पण आहे. हा मोठा पूर्ण आवार आहे पार्किंगसाठी. लाइटिंग वगैरे मस्त. बाजूला ऊसाचं शेत आहे, इथे पण पार्किंग आहे टू व्हीलरची. बारीक बारीक पाऊस यायला लागलाय. मस्त आहे हॉटेलचा ॲम्बियन्स छान आहे आणि फॅमिलीसाठी पण मस्त आहे. चला निघतो आता आम्ही इथून. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. HPमधली थाळी, चिकन थाळी तुम्हाला दाखवली तर ती तुम्हाला कशी काय वाटली मला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.